नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपासाला चालणारे अशा उपासाला चालणारा असा एक पदार्थ. तर आज आपण पाहणार आहोत रताळ्याचे रसरशीत असे गोड काप. रताळ्याचे तुम्ही तिखटही काप करू शकतात, पण आज आपल्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत रताळ्याचे गोड काप कसे करायचे ते. चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची.
तेरे को पेपर दिया ना मैंने।
रताळ्याचे छान असे रसरशीत असे काप करण्यासाठी मी इथे रताळे घेतलेले आहेत. ते रताळे मी छान धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर मी हे रताळे वाफवून घेतलेले आहेत. वाफवून घेतल्यानंतर आपले रताळे असे सॉफ्ट होऊन जातात. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करणार आहे. आपण याच्यावरचं जे साल आहे ती काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता मी रताळ्याचे सालं जे होते ते छान काढून घेतलेले आहे. जर तुम्हाला सालीसकट करायचे असतील तर तुम्ही सालीसकटही करू शकता. आता आपण याच्या गोल गोल चकत्या करून घेऊयात. अशा प्रकारे आपण छान गोल गोल याच्या चकत्या करून घ्यायच्या आहे. वाफवल्यामुळे ते अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आणि कुकरमध्ये वाफवताना मी याच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता आता आपले इथे काप छान रेडी झालेले आहेत. आता आपण यांना पॅनमध्ये टाकूया. चला पाहूया नेक्स्ट प्रोसेस कशी करायची ते. आता मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. आता मी इथे पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण ज्या काप करून घेतलेले आहे रताळ्याचे ते टाकून घेणार आहे आपण.
आता आता हे आपल्या रताळ्याचे काप छान शिजलेले आहेत, त्याच्यामुळे अलगद त्यांना हलवून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी अलगद हलवायचं आहे. त्यांना छान फ्राय होऊ द्यायचं आपल्याला तुपामध्ये. एक तीन मिनटं आता आपले झालेले आहेत. रताळ्यांच्या फ्राय रताळे छान फ्राय होत आहे आणि छान सुगंधही सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता की ते छान झालेले आहे. आता आपले चार मिनटं झालेले आहेत. आपले रताळे छान रताळ्याचे जे काप आहेत ते छान फ्राय झाले. आता आपण त्याच्यात गूळ टाकून घेऊया. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. आता मी याच्यात साधारण चार चमचे गूळ टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकून घेऊ शकता. आता आपण गूळ मेल्ट होईल तोपर्यंत याला हलवत राहणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला गूळ सर्व वितळलेला आहे, छान मिक्स झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडी किंचितशी वेलची पावडर टाकणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या इथे उपवासाला चालत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल चालत तर नका टाकू, हे ऑप्शनल आहे. आता मी ह्याच्यात चिमूटभर वेलची पावडर टाकते आहे. यामुळे आपल्या रताळ्यांना छान सुगंध येईल आणि खाय जी र टेस्ट येणार होती त्याची टेस्ट अजून वाढणार आहे. आता हे आपल्या रताळ्याचे छान रसरशीत असे काप रेडी झालेले आहेत. आता आपण त्यांना सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपले रसरशीत असे रताळ्याचे काप रेडी झालेले आहेत. चला तर मग या सर्वांनी खाण्यासाठी, आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. लाईक व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.